आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Saputara घाटात आज 2 फेब्रुवारी रोजी एका लक्झरी बसचा भीषण अपघात झाला. मध्य प्रदेशहून गुजरातमध्ये देवदर्शनासाठी जात असलेली ही लक्झरी बस नियंत्रण सुटून खोल दरीत कोसळली. या भीषण अपघातात 7 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 15 जण गंभीर जखमी झाले आहेत. तसेच 42 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात आज सकाळी 5:45 वाजेच्या सुमारास घडला. सापुतारा घाट हा अत्यंत वळणावर आणि खडतर मार्ग म्हणून ओळखला जातो. सकाळच्या वेळी घाट ओलांडताना बस चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि बस थेट खोल दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना तातडीने सातपूर येथील स्थानिक रुग्णालयात हलविण्यात आले. काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नजीकच्या मोठ्या रुग्णालयात हलविण्याची प्रक्रिया सुरू आहे. या अपघातामुळे सापुतारा घाट मार्गावरील मोठी वाहतूक कोंडी झाली. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने मदतीसाठी मोठा फौज फाटा तैनात केला. स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवी संस्थांनी बचाव कार्यास मदत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र वाहनाचा ब्रेक फेल होणे, चालकाचा ताबा सुटणे किंवा घाटातील धुक्यामुळे दृश्यमानता कमी होणे अशी काही संभाव्य कारणे मानली जात आहे. पोलीस आणि वाहतूक विभाग याचा अधिक तपास करीत आहे.
पैसेंजर किए गए हैं. बाकी सब पैसेंजर को पुलिस और आसपास के जो लोग हैं उनकी मदद से हम लोगों ने सर्वाइव कर लिया है. खाई में से सबको निकाल दिया गया है और उनको सबको ट्रीटमेंट अंडर ट्रीटमेंट लेकर आए हैं. वहाँ से बिल्कुल पास 6-7 किलोमीटर दूर ही है जो शामगान CSC centre है, वहाँ पे हम लोगों ने ट्रीटमेंट लेकर आए हैं. जिला वहीवटी तंत्र की ओर से पण कलेक्टर साहब यहाँ पे आ चुके हैं और उन्होंने पूरे डिस्ट्रिक्ट के जितने भी डॉक्टर्स हैं, प्राइवेट डॉक्टर्स हैं, सबको यहाँ पे शामगान सेंटर में बुला लिया है. उन 40 में से कुछ जो 7-8 लोग ज़्यादा ज़्यादा इंजर्ड हैं, उनको भी हम लोगों ने आहवा के सिविल हॉस्पिटल में वहाँ पे भेजा गया है. उनकी ट्रीटमेंट वहाँ चालू हुई है. फॉर्चुनेटली उनकी डेथ, वो मतलब वो खतरे से बाहर है वो लोग.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.